केंद्रामधील मोदी सरकारच्या विरोधामध्ये चिखलदरा काँग्रेस आक्रमक झालेली असून चिखलदरा तहसील कार्यालयाच्या समोर केंद्रातील सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. याबरोबरच अमरावती जिल्हा दुष्काळग्रस्त असल्याने दुष्काळ जाहीर करावा अशा मागणीचे निवेदन चिखलदरा तहसीलदारांना देण्यात आले. दिलेल्या निवेदनामध्ये केंद्रातील मोदी सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे देशामध्ये दिवसेंदिवस महागाई वाढत चाललेली आहे. पेट्रोल, डिझेल, घरगुती गॅसचे वाढलेले दर आणि जीवनावश्यक वस्तूवर वाढलेल्या जी एस टीमुळे सामान्य माणसाचे जगणे मुश्किल झाले आहे. केंद्र सरकारने देशातील युवकांच्या भविष्याचा कोणताही विचार न करता घाईघाईने चालू केलेल्या भारतीय सैन्य दलातील अग्निपथ योजनेमुळे देशातील युवकांचे भवितव्य धोक्यात आले आहे. भारतीय सैन्य दलातील अग्निपथ योजना बंद करण्यात यावी. अमरावती जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी पंच्याहत्तर हजार रुपयांची आर्थिक मदत देण्यात यावी. या वर्षाचे पीक कर्ज माफ करावे. फळबागायतकारांना भरीव मदत देण्यात यावी आणि खरडून गेलेल्या व गाळ असलेल्या शेती जमिनीच्या दुरुस्तीसाठी ठोस मदत देण्यात यावी. शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करण्यात यावे इत्यादी मागण्यांचे निवेदन चिखलदरा काँग्रेस कमिटीतर्फे देण्यात आले. निवेदन देतेवेळी सहदेव बेलकर, चिखलदरा काँग्रेसचे अध्यक्ष दयाराम काळे, माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल येवले, उर्मिला झारखंडे, रजनी बेलसरे, किशोर झारखंडे, अमित बेलकर, मिलिंद शेमरे, राकेश झारखंडे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.